आज काय आहे?
आज आपली पार्टी.
आज बिर्याणी करायची आपल्याला. तर आपण इथे आलोय, बिर्याणीचं सगळे मटेरियल आणून झालंय. तर आता आपण बिर्याणी करणार आहे. सगळी मुलं देखील इथं आलेत बिर्याणीसाठी, सगळे पोरं आलेत. तर आपण बिर्याणी करणार आहे. बघू शकता इथं इथे ते विस्तव देखील पेटून झाले. तर प्रत्येक जण आपापलं काम देखील करतोय. आता तुम्हाला दाखवतो जसं की हे आमचे शेफ आहेत जे आज बिर्याणी करणार आहे. त्यानंतर एवढी सगळे कामाला लागलेत, आता काम करतात सगळे, प्रत्येक जण काही ना काहीतरी काम करतोय, बघू शकता. जसं की तुम्हाला बोललो तर मगाशी जे विस्तव पेटवण्याचं काम होतं ते यांनी केलंय. एकदम धड्यांचे असे कार्यकर्ते आहेत ते. पुढे बघूया अजून बाकीची मुलं काय करतायत.
पैसे
तर पुढे बघूया आता काय करतायत.
थांब थांब. ओके ओके. या बुरी, ह्याच्यावर बुरी मारायला लागेल ते बुरी दे. शेण का लावतो सर? राय मसाला बा वाटून तुझ्यावरनं. हड लावला तुमचा मिस्त्री. वाटी. वाहिल्यावर वाटेल मी का वाटून. मला व्हायला लागेल त्याला.
तर मित्र, ह्या ठिकाणी आपला बिर्याणीसाठीचा जो भात ज्या टोपामध्ये शिजणार आहे तो टोप ठेवून झाला आहे फायनली. आता पुढची कामं करायची आहेत आपल्याला. बघू शकता टोप ठेवून झाला या ठिकाणी.
पट्टी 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 उचल.
तर त्या टोपाला थोडं ऍडजस्ट करतायत जेणेकरून तो हलू नये या ठिकाणी, तुम्ही बघू शकता.
पुढे घे, पुढे. ती पट्टी तेवढी पुढे वर.
ए बायले भावा लवकर घे.
हा, वर वर जरा. बस.
तर फायनली टोप ठेवून झालाय. चला तर मग पुढे बघूया अजून काय करतायत. तर आता या ठिकाणी त्या टोपामध्ये आता पाणी ओततायत, पाणी तापण्यासाठी तुम्ही बघू शकता.
आणि लागल लागल.
तर पाणी देखील ओतून झाले आता टोपामध्ये. तर आता थोड्या वेळातच पाणी तापेल. तर आपल्या काही काही गोष्टी करून झाल्यात, काही मोजक्याच गोष्टी राहिल्यात. अजून पाणी ओततायत आतमध्ये. तर फायनली
बस झालं, बस झालं, बस.
बस झालं पाणी, पाणी ओतून झालं आतमध्ये.
गरम होतं पाणी. अरे पंजे आणायला लागत नाही. तर धु तिकडे धुवायला इथं नको.
प्रत्येकजण अगदी मनापासून काम करतो या ठिकाणी, हिरिरीने काम करतोय प्रत्येकजण, कारण प्रत्येकाला बिर्याणी खायची आणि बिर्याणी चांगली झाली तर प्रत्येकजण खाणार आहे. तर त्यासाठी प्रत्येकजण इथे काम करतोय.
आपण पाण्याची आपण पाण्याची कमी.
आता तुम्ही बघितलं असेल आपण बिर्याणी बनवतोय आज. तर बिर्याणी बनवण्यासाठी पाण्याची थोडी कमतरता भासली आम्हाला. तर आता आम्ही पाणी आणण्यासाठी आमच्या इथे पंदल म्हणून एक पंदळी आहे, त्या ठिकाणी आम्ही आता चाललोय पाणी आणायला. हे बघा माझ्यासोबत माझे मित्र आहेत. तर प्रत्येकानं काही ना काहीतरी भांडे देखील घेतलं आहे. तर मी बालडी घेतले, तर माझ्या अजून एका मित्राने बालडी घेतली, तर एकाने तुम्ही बघू शकता एक टोपासारखं काहीतरी घेतलं आहे. तर आम्ही आता चाललो आहे पाणी आणण्यासाठी, म्हणजे काही थोड्या अंतरावरतीच आहे पाणी, जास्त लांब नाही. तर आम्हाला पाण्याचं काम दिलं आहे, तर आम्ही आता पाणी आणण्यासाठी चाललो आहे. कसं वाटतंय मग आज बिर्याणी बनवताना तुम्हाला?
मस्त.
मस्त.
खरंच सगळ्यांना भारी वाटतंय, कारण बिर्याणी म्हटल्यानंतर प्रत्येकाला आवडीचा विषय आहे, तर प्रत्येकजण खाणार आहे आज ती.
फुल एन्जॉय.
चला तर मग जाऊया आणि आधी पाणी भरूया. फायनली आपण आता इथे आलो आहे ज्या ठिकाणी आपण आता पाणी घेऊन जाणार आहे ज्या ठिकाणाहून. तर या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता पाण्याचा एक छोटासा झरा वरून येतोय, त्या ठिकाणी माझे मित्र आता पाणी भरतायत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे थोडं देवाचं स्थान आहे, म्हणजे आमच्या वाडीच्या ज्या गौरी आणतात त्या गौरी ह्या ठिकाणाहून आणल्या जातात. तर ह्या ठिकाणी लोक येतात पाणी वगैरे नेण्यासाठी. तर ह्या ठिकाणी चप्पल घालून कोणी आतमध्ये जाऊ शकत नाही पाण्यामध्ये किंवा या ठिकाणी. तर माझा मित्र आता पाणी भरतोय बालडीमध्ये. एक छोटासा झरा आहे जो वरनं येतोय. तर हा छोटासा झरा जो वरनं येतोय तोच खाली आल्याच्या नंतर तिथलेच लोक पाणी भरतात. तर आम्ही आता इथून जाणार आहे पाणी घेऊन. बघू शकता पावसाळ्यामध्ये ते असतं थोडंफार जास्त पाणी, तर आता थोडा पाऊस कमी झाला त्यामुळे इथलं पाणी कमी झालंय. तर आता आम्ही चाललोय पाणी घेऊन. तर हे माझे मित्र जे आता पाणी भरतायत, बघू शकता तुम्ही पाणी एकदम असं स्वच्छ असं पाणी येते त्या ठिकाणाहून.
करतो तू.
आणि हे देवाचं पाणी आहे खरं तर, कारण ह्या ठिकाणी ज्या वाडीच्या गौरी आहेत त्या ह्या ठिकाणाहून आणल्या जातात. त्या ठिकाणी गौरी पूजन झाल्याच्या नंतर ह्या ठिकाणाहून गौरी घरी घेऊन जातात. तर अशी ही देवत्वाची जागा आहे. तर या ठिकाणी एकदम नीट यावं लागतं, चप्पल वगैरे बाहेर काढावे लागतात, त्यानंतर इथे पाणी आणण्यासाठी आपण येऊ शकतो. आणि ती लोक या ठिकाणी येतात पाणी वगैरे नेण्यासाठी, म्हणून आपण देखील आलो आहे. आणि हे पाणी एकदम स्वच्छ असं पाणी आहे आणि गारेगार असं पाणी आहे या ठिकाणी. इथला निसर्ग तुम्ही बघू शकता, सर्वत्र झाडीच झाडी आहे. त्यामुळे इथं आलं की थोडं बरं देखील वाटतं, हवेमध्ये गारवा देखील आहे. तर आता मित्र माझं पाणी भरतोय, तुम्ही बघू शकता. इथे या ठिकाणाहून एकदम स्वच्छ असं पाणी आहे, छोटासा झरा आहे पण पाणी स्वच्छ आहे. तर काही आमची भांडी भरून झाली आहेत. तर आता आम्ही चाललो इथून, ज्या ठिकाणी आपण बिर्याणी बनवतो त्या ठिकाणी चाललो आहे. चला मग पुढे जाऊया. तर मित्रो फायनली आपलं पाणी भरून झालं आहे. तर आताच आम्ही, तुम्ही बघू शकता पाणी भरून झालं आहे. तर आताच आम्ही पाणी घेऊन जातो तिथे ज्या ठिकाणी बिर्याणी बनवतो त्या ठिकाणी. तर माझे मित्र पुढे गेलेत, तर मी देखील जातोय. अजून पाणी लागलं तर आम्ही येऊच, कारण जवळच आहे या ठिकाणाहून. तर जवळ असल्या कारणाने आपण पाणी आणायला परत येऊ शकतो या ठिकाणी आणि पाणी स्वच्छ देखील आहे. चला मग आता पुढे जाऊया.
उद्या केली.
आता छोटे आहेत तरी देखील कामं कशी करतायत. तर एवढा सगळा कांदा कापून झाला आहे. त्यानंतर हे आपले आदित्य किंजळकर एकदम धडाडीचे असे कार्यकर्ते. त्यानंतर एवढा सगळा टोमॅटो देखील कापून झाला, या मिरच्या आहेत या ठिकाणी. आणि हे आपले मुंबईतून आलेले मुंबईचे कार्यकर्ते आहेत. बघा कसे कापतायत, काय कापतायत ते बघूया जरा. हां, ते आलं कापतायत, बघा कशा प्रकारे कापतायत. आणि हे त्यांचे बंधू विघ्नेश किंजळकर गणपतीमध्ये लाल झालेत पूर्ण, बघू शकता ते पण आलं कापतायत. आणि आपलं चिकन कापून झालं या ठिकाणी. आणि हे देखील आपले मुंबईचे कार्यकर्ते आणि छोटे बंधू. तर अशा प्रकारे सगळ्या गोष्टी झाल्यात कट करून. तर आता बिर्याणीची तयारी करायला हरकत नाही. चला मग बिर्याणीची सुरुवात करूया.
मग तू जा त्या टोपावर काय तर ठेव, जा. फोडणीला फिरण्याची एका बाजूला जा.
जा लवकर डायरेक्ट.
हे आमच्या मंडळाचे
मेन कार्यकर्ता.
नेहमी हिरिरीने कार्य करणारे असे कार्यकर्ते आहेत. आणि सर्व मटेरियल घेऊन आले ते संगमेश्वरमधून.
हे आमचे मेन कार्यकर्ता.
सकाळी 9 वाजता गेले आणि 1 वाजता आलेत. तरी असो, सगळ्या गोष्टी घेऊन आलेत.
त्यांचे ज्या बिर्याणी बनवणार आहेत त्यांच्या हाताला चव भारी आहे म्हणतात. तर बघूया आज कशी बिर्याणी बनवतात. हे कुक आहेत आमचे, जे आता थोडा थोडा बिर्याणी बनवणार आहेत. तुम्ही बघू शकता आता त्यांनी खूप खूप अशा गोष्टी बनवल्यात, त्या सगळ्या सक्सेसफुल झाल्या. तर आजची बिर्याणी बघूया कसे बनवतात ते.
उद्या कामावर नाही, उद्या आराम करून जरा जाऊन.
कापू का? कापू मी?
उद्या कामावर
घातला आहे शिजण्यासाठी. तर जे आमचे कुक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो भात आहे तो आता 90% शिजला पाहिजे, त्याच्यावरती नाही शिजला पाहिजे. तर बघा अशी जाणकार असे आमचे कुक आहेत ज्यांना या गोष्टी माहिती आहेत. खरंच चांगली गोष्ट आहे.
तिला पण
नाही ना.
आणि सांगू.
तू तुला होता रे हो.
हा, त्या साईडला
वर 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 वर.
होय, मी हातावर आलं ना वापर.
आणतोय आणतोय, पिशी आणतोय.
हा आपला कांदा फ्राय करून झालाय. तर आता पुढे बघूया, पुढे आता आपले कुक काय टाकतात आतमध्ये. कांदा एकदम चांगल्या पद्धतीने फ्राय करून झालाय. तर आतमध्ये आता आपण कढीपत्ता टाकलाय. खरंच वास देखील चांगला येतोय. आणि आता आपण ते थोडं ढवळतो देखील, जेणेकरून ते खाली लागू नये.
मिसळ सांगायला गेले गेले कुठे?
तर मित्रो आता आपण त्याच्यामध्ये मसाला टाकतोय. तर काही बिर्याणी बनवण्यासाठी स्टेप्स असतात, त्या स्टेपनुसार गेलं की बिर्याणी चांगली बनते. तर आपण आता मसाला टाकतोय, एव्हरेस्ट मसाला आपण आता टाकतोय, त्यामध्ये टाकून झालाय थोडाफार.
आई त्या टप पण आण.
कुठला?
हाय, हाय.
ची ग्रेव्ही टाकली आतमध्ये. तर अजून काही गोष्टी टाकायच्या आहेत आतमध्ये बाकी, बघूया आपण अजून काय काय टाकतात आतमध्ये.
अरे कालोख दिसतोय. उद्या तू पुन्हा मीटिंगला तरी येतोस काय?
<laughs>
हा.
तुम्ही याला सौरभ टाणला का कसा व्हिडिओ?
मीटिंगला
हा
होय.
ए झाला ना. आणि त्याला बोला.
हो, चल, ते
बघ हवाय काय अजून ते.
हे पाणी नाही याच्यात.
अजून पाणी आण.
फायनली आपलं चिकन रेडी आहे. तर बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी आपलं चिकन आता रेडी आहे. तर आपल्या कुकने आपलं चिकन एकदम मस्त पद्धतीने बनवलं आणि आपलं चिकन देखील आता रेडी आहे. तर आपण आता बिर्याणी रेडी करणार आहोत, कारण आपलं चिकन आता रेडी झालं आहे. त्याला तर मग आता बिर्याणी रेडी करूया आपण.
हे बघ सौरभ.
तर चिकन अगदी चांगल्या पद्धतीने शिजलंय. तर आपल्याला आता ते बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी हरकत नाही. चांगल्या पद्धतीने चिकन शिजलंय.
व्हिडिओ बनवशील तर म्यूट करा.
काढणार सॉन्ग लावणार तर.
का बघ पिवला.
त्याच्यावर कलर मारायला नाही का?
चिकन लाव, कलर मार.
हा, कलर मार आता.
तर हे इकडे हे दे.
अजून टाक भात जरासा, भात टाक.
टाक भात अजून. हो, वरच्या साईडला नाही, काय नाही, तू खालच्या साईडला टाकतोय.
टाक अजून भात तू.
तू नको हलव कॅमेरा, तुझा असू दे.
वरच्या साईडला कोण आहे तो? टाक टाक.
बस. बस काय रे?
हा, बस. बघ काय वाढलं.
नाही, बरोबर आहे. चला, ह्याच्यावर होईल ना अजून, हा.
ते चायनीज वाला कसं एकदम भडक
मग आहे अजून, मग टाकतोय.
टाकवायचं अजून जरा.
टाक जरा
हे अजून आहे.
हा, एवढं टाक खाली.
तुम्हाला पिवला.
जाय का आणि सब पसरवा.
ए हॅलो.
टाक आता भरपूर टाक.
कुस्करून जरा नको, कुस्कर नको, असं आणखी खेमवल नाही.
नको, हा, असंच टाक.
फक्त ते गटाले असतील ना जरा, ते हाय करून कर.
हे पोरांना वाजले.
मोबाईल मोबाईल.
टाक अजून भरपूर सा भात. काय रे?
वास आला भारी आला. किती तर करायचं अजून?
किती पण मग बसतील ते तेवढं.
हे भातात मीठ टाकलं का जरा?
बस काय, बस झाला ना आता.
फक्त तेल आहे इकडे.
हे टाक सगळं.
त्या त्या साईडला टाक जरा.
जरासं इकडे.
त्या साईडला टाका.
जरासा.
नाही गेलं.
लागतात ना नाही, सगळीकडे गाडी फिरव. एक पण दुकान असं नाही की जरासा चालला आहे.
अरे अरे, भांडण केलं जर रिक्षा आल्या सोबत.
कलर मारा आता. हा,
वा, अरे हा मिक्स करीपर्यंत यावाला खाऊन झाला असता.
डाळ भात आमचं.
ते घरी एकदा बनवायचं ना.
आता लाल बघ बडल दिसत. लाल आता मार.
बिर्याणी लाव काय?
ह्याच्यात ठेवू काय? तांब्या ह्याच्यात.
तर याच्या.
ते.
अरे बस झाला, मेला कलर.
कलर बघ, नंतर बघ किती तो उठाव.
हा, बस झाला एक.
जास्त.
बोलायचं बिर्याणी खायला जा. आयडी सांगा तरी काय पोरगा.
चला, ए. चला या.
माझ्याकडनं कुठे गेली?
त्याच्यात प्लेटी घ्या.
फायनली आपण जी आज बिर्याणी केली होती ती रेडी झाली. तर तुम्ही बघू शकता, आपली बिर्याणी आज रेडी झाली.
रुपयाला बोलवला आता म्हणतो येत आहो.
दरवाजा बंद करतो.
म्हातारी होते.
दरवाजा लावा.
मी याच्या नेहारला पाठव, नेहारला बोलव. बँक आलाय, सक्षम आलाय, भगवान आले ते. ते वेदोरी कुठं आहे?
बॉम्बे.
कधी गेले?
रात्री.
रात्री गेले पण. तुषार आलाय. स्पर्श कुठं आहे, स्पर्श? स्पर्श गेली मुंबईला? गेले ना? सतरा निवार गेलाय.
खाली बघ, खाली बघ.
अरे तो संजय.
अरे तो नाही आता. त्याला काय घरात द्यायचं काय? याला. सगळ्यांना. बारक्या बारक्या पोरांना.
सचिनला उशीर आला.
हा बघ, उकडा टाकला ना.
राख्या आलाय ना, राख्या.
हा यो. गोरं गोमटे येतो रे एकदम. बरोबर आहे ते सगळं.
काय
कोण आलं?
तू.
आता यांना डबल नको, यांना बाद झाला.
यांना डबल नाही आता.
खाता येतात त्यांना.
अरे मिठाची गरज नाही.
हा, नको आहे?
अरे, आपण टाकलंय.
पाणी टाकतोय.
पाणी टाकतेस मीठ?
एक असेल ना अजून एक.
तर मित्रो, आता आपण इथं आलो भांडी घासण्यासाठी. बिर्याणी बनवताना जी भांडी आपण वापरली होती ती भांडी घासण्यासाठी आपण आता इथे आलो. जिथे मगाशी आपण पाणी नेण्यासाठी आलो होतो तिथेच आता आलो भांडी घासण्यासाठी. बघा माझे मित्र कसे भांडी घासतायत. अनुभव नसताना देखील एकदम भांडी एकदम चकचकवला नाहीत, प्रॉपर घासतायत. मला वाटतं त्यांनी याच्या आधी घासली असावी.
नंतर खाली देवा.
बघा तुम्ही कसे घासतायत भांडी. तर मित्रो, आज आपण बिर्याणी बनवली होती, तर बिर्याणी बनवून झाले, त्यानंतर बिर्याणी खाऊन देखील झाले. तर मित्रो, आजचा व्हिडिओ होता जो बिर्याणीचा, तो मी या ठिकाणी थांबवतोय. तर महत्त्वाचं म्हणजे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की आजची जी बिर्याणी आहे ती तुम्हाला कशी वाटली. त्यानंतर बिर्याणी करताना आलेली जी मजा होती, त्यानंतर ज्या ज्या मुलांनी, ज्या ज्या पोरांनी कामं केली ती तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ आपण इथे थांबूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला मग.